अरे देवा, पप्पा काय झालं व?
अगं परे, मला आठ दिवस झालं बघ, थकवा आल्यासारखं झालंय बघ.
अजून काय झाले?
अजून वय अजून मला जेवण एक करू वाटत नाही बघ.
अजून काय झाले?
अजून अजून बघ असं चव बी लागत नाही खाल्ल्यालं.
अजून काय झाले?
अजून बघ असं म्हणजे चालताना ना अशी ताकद नसल्यासारखं वाटते बघ.
अजून काय होतंय?
आता अजून काय सांगू तुला, अंगात ना असं म्हणजे जोशच राहिला ना, नुसतं असं लिचपिची झाल्यासारखं वाटतंय आणि अन्न पाणी गोड लाग खा लागत नाही, खाऊ वाटत नाही, काय समजा नाही बघ मला.
पप्पा चिऊ सांगा. अजून काय होतंय?
एवढंच होते रे पिल्या, बास की आता सगळं सांगितलं की. तू काय डॉक्टर आहे काय? लय त्रास व्हायला, काय समजाना झालंय मला.
पप्पा मग दवाखान्यात जावा की.
दवाखान्यात जाऊ?
हम्म
बरं थांब, मग दवाखान्यात जाऊन येतो मी. पिल्या बस खाली, बस खाली, चो खाली बस. दवाखान्यात जाय पाहिजे अगं, लय थकवा आलाय, काय समजाना झालाय, अशक्तपणाच लय आला. बाळा मम्मीने विचारलं तर सांग, ते आपल्या तिथल्या शेजारच्या दवाखान्यात गेल्यात पप्पा.
काय? हा
हा करा अभ्यास. हा आई गे आयो
पप्पाला आज काय झाले ते काय माहिती. अगं मम्मी, पप्पाला थकवा आलाय, त्यांच्या अंगात ताकद बिकत कसलीच नाही. मागच दवाखान्यात गेल्यात.
होय,
पप्पांना सांगितलं की मम्मीला सांग.
बर, कुठल्या दवाखान्यात गेलेत?
त्यांच्या मित्राच्या गेल्या दवाखान्यात.
बर बर, जा खेळ तू, मी झालं एवढं काम झालं की करते पप्पाला फोन.
अभ्यास करती.
हा.
चिवडे माझ्या हातात नाही हिसकावून घ्यायला लागलाय अभ्यास.
बर बर.
अयो झालं का, भरलं का पाणी?
बरतय ही बॅलर भरलाय, घागरी भरायला लागली.
होय.
बरं, परी म्हणत होती तुम्हाला लय कणकणी ही आली, दवाखान्यात गेलतो, काय नाही रे डॉक्टरांनी?
अगं कणकणी नाही ग, पोरीला तर काय सांगायचं येत नाही, अशक्तपणा आलाय काय.
हा, तशीच म्हणते होती हो, माझ्या लक्षात नाही. काय म्हणले डॉक्टर मग?
ते म्हणते की औषध गोळ्या दिल्यात, ठेवा ठेवल्यात घरात, मी खातो आता थोड्या वेळ, बघू आता काय फरक पडतोय का नाही.
हा, पण अचानक मग तुम्हाला कसं काय झालं?
अगं आठ दिवस झाला हळू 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 असा अशक्तपणा आल्यासारखा झालाय, उभा एक राहू वाटत नाही, बळच आपलं उभं राहून काम हे करावं लागतंय.
हा, बरं जावा मग, आराम करा.
हम्म.
मी एवढं पाणी भरती ना, आली मी बी.
गोळ्या खातो पहिल्यांदा, म्हणजे नीट होईल.
हा जावा खावा. हं.
आई गे, अयो काय बाबा चालाय सुद्धा याय नाही. आई गे, आई ग. हा
का हो, काय झालं?
काय अगं बरंच वाटाणा झालंय, काय उपयोग नाही दवाखान्यात जाऊन. त्या गोळ्या खाल्ल्या, हा गोळ्या खाल्ल्या पण कायच होय नाही ग.
काय उपयोग नाही, फरक नाही का पडला? अरे देवा, मोका दवाखान्यात दोन तीनशे रुपये घालून आला, फरक बी पडला नाही. बरं एक काम करा, दुसऱ्या डॉक्टरकडे जावा.
हम्म हम्म
आधीच ही पाऊस पाणी पडत नाही, चिमरो तू तुंबले ती आणि घांजार वासायला मच्छर आणि डेंगू ह्याची साथ यायला लागली. आणि ते आता कुठला तरी रोग आलाय की नवीन, हं, त्याची बी साथ आहे.
हम्म
आपलं जावा दुसरा डॉक्टर बघा.
दुसरा डॉक्टर बघू.
हा
बरं त्या दुसऱ्या डॉक्टरकडे जातो. अगं त्या डॉक्टरचा गुण नसतो येत मला.
हा
हे कसं जनरल आहे ना, आणि हे जरा मला जास्तच थकवा जाणवायला लागलाय, बोलायला सुद्धा ताकद राहीना, कामधंदा करायचा असतोय.
हा मग काय तर लवकर या.
येतो मी. हा
मग काय वाटलं तर फोन करा.
जाऊ का?
हा.
अयो
पप्पा कुठं चालला? अजून तुम्हाला फरक पडेना काय?
अगं परे काय त्या डॉक्टरकडे गेलो, त्यांनी गोळ्या दिल्या खाल्ल्या, पण काय मला त्याचा असर जाणवा ना. नॉर्मलच आहे, अंगाचा थकवा आलाय जरा. मी काय करतो दुसऱ्या डॉक्टरकडे जाऊन येतो हा बाळा.
बर जावा.
हा खेळा तुम्ही. हा अयो
हा दे चिवड्या इकडं, मला बुरू आहे ना माती.
आई ग,
पप्पा जरा खाली बसावं.
I I काय?
पप्पा डॉक्टर कडे गेलता का?
हा
डॉक्टर काय म्हणले?
पिल्या दुसऱ्या डॉक्टरकडे गेलो बघ, आता एक बाटली दिली चांगली, आता बघ ह्याने फरक पडन, ताकद येईन म्हणले ते. आता बघू आता, लय बरं वाटत आहे, काय माहित कधी बरं होईल काय माहित.
हम्म. अहो पप्पा असं काय खाल्लं की तुम्हाला ताकद येते?
मला वय परे आता कसं आहे माहिती आहे का, मटण खाल्ल्यावर लय ताकद अंगात येते बघ. पण आता श्रावण चालू आहे ना, त्यामुळे आता काय विषय संपला आता काय.
होय
हां बरं बाळा, गोळ्या खातो, औषध ते दिलेत पितो मी. हां खेळा तुम्ही.
बर चिवड्या बसा खाली.
हां हां बसा बसा खाली खेळा बाबा. आई गं, काय करावा, ताकदच नाही अंगात.
अयो बसा खाली. अच्छा ह्यांचा असा प्रॉब्लेम आहे वय.
हाय गे.
आला हो का दवाखान्यात?
होय आलो की, दिली बाटली. हे काय समजानाच झाले, काय झालंय.
हम्म. लयच आता पायाचा गळाटा झालाय काय?
हा मग काय तर.
आणि त्यांनी काय तोंडात औषध सोडलं होतं काय? तोंडाला पांढरं लागले होटाला.
हे तसलं ते पावडर दिली ते जरा जिभेवर चाखायला.
होय.
हं, निघली का? तसाच आलोय बघ, कळाना झालं की निघली.
हम्म. सगळ्या रस्त्याने तसं चालाय दिसतंय.
हम्म.
मम्मी मला माहित झालंय पप्पाला काय झालंय ती.
काय माहितीये ग बरे?
अगं मम्मी दहा दिवस झालं पप्पानी मटण खाल्लंय का, म्हणूनच पप्पाला थकवा यायला लागलाय. आठ दिवसात दोनदा तीनदा खायची मटण सवय, आता अंग थरथर करणारच ना.
अं, मी काय म्हणतोय,
काय म्हणताय आता?
अं, ते मी घरी नाही आणीत, बाहेरून खाऊन येतो की.
अरे तुम्हाला अक्कल बिकल हाय का नाही काय? हा श्रावण महिना आहे, हा मी उपास, हा कशाचा अवसान नाही, उपास तपास धरलाय मी, माझा सोमवार आहे तर, आणि घरी नाही म्हण, बाहेर कुणासाठी धरले सोमवार?
अगं मारू नको, प- पहिलाच सांगा अवसान नाही, मारू नको.
हा
ते काय ना, ते खाल्ल्याशिवाय पोटच भरत नाही बघ.
हा अजिबात नाही. महिनाभर काय करायचं? आणि ते गळाटा बी आता काय मला सांग, उद्यापासून कामाला निघायचं.
अगं
आयगन बिग सगळे टवट तरतरी आहे अंगात, उगाच नाटकं करताव.
अरे देवा, पप्पा श्रावण संपूस तरी विदम निघना.
पुरीला सुद्धा कळलं पण तुम्हाला कळलं ना. तर मी म्हणते त्यांचा गळाटा कशाने झालाय, गळाटा कशाने झालाय. <laughs>
स्टार्ट चिवड्या चिवड्या दिकी.
चिव चिव
हा हा पुढं बघायचं पेरी तू संगच. हा वन टू थ्री स्टार्ट. हा चिवड्या हा.
चिव.
<laughs>